जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. मी संदीप निकुम, दयावान सरकार. आज दयावान सरकारच्या कार्यालयामध्ये बहुजन क्रांती पॅन्थर याचे संस्थापक अध्यक्ष राहुलभाई सोळंकी हे आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता राहुलभाई सोळंकी.
जय भीम, जय शिवराय, जय सम्राट अशोक.
आज तुम्ही आज सगळ्यांना माहिती आहे की आज सगळ्यात मोठं आक्रमक असं दादरचे नाव चैत्यभूमी व्हावं यासाठी सगळ्यात आक्रमक भूमिका जी घेतली आणि जे उपोषण केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते उपोषण गाजलं आणि राहुलभाई सोळंकी आज माझ्या कार्यालयात आलेले आहेत. आज आमची खूप काही चर्चा झाली आणि त्या चर्चेबद्दल मला एकच सांगणे की आज एवढ्या सगळ्या शहरांची नावं बदलत आहेत. उस्मानाबादचं धाराशिव होत आहे, अहमदनगरचं अहिल्याबाई नगर होत आहे, दा बाकी जेवढे काही नावं बदलले आतापर्यंत, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर होत आहे, पण दादरचंच नाव चैत्यभूमी व्हावं ह्यासाठी कोणी पुढाकार घेत नाही आणि आपले लोक आपल्या लोकांचे का पाय खेचतात. आता एक जण जरा समजा हे आंदोलन करतोय तर दुसरा विचार काय करतो, याची संघटना मोठी होईल, आम्हाला काय फायदा, मग हा सपोर्ट देत नाही, मागून उलट बोलतात, असे एकमेकांचे पाय खेचायची कामं चालतात आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं आंदोलन हे कुठेतरी अर्ध्यावरच थांबतं. पण आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही ह्या त्या संघटनेचा विचार न करता बाबासाहेबांच्या नावासाठी, बाबासाहेबांच्या प्रेमापोटी सगळ्यांनी एकत्र यावं. यासाठी संघटना, पक्ष हे न बघता एक भीम सैनिक म्हणून सर्वांनी एकत्र यावं आणि राहुलभाई सोलंकी यांना दयावान सरकारचा पूर्ण सपोर्ट आहे. आणि आता आम्ही सुरुवात केलेली आहे, एक नवीन सुरुवात, जेणेकरून दादरचं नाव चैत्यभूमी शंभर टक्के होणार. हा शब्द आजच तुम्हाला राहुलभाई सोलंकी आणि दयावान सरकार हे मिळून देत आहे. आजपासून आम्ही सुरू करतोय आणि जसे जसे आम्ही याच्या पुढे एक एक स्टेप घेत जाणार तर तशी तशी तुम्हाला याची अपडेट आम्ही आमच्या फेसबुकद्वारे, न्यूजद्वारे आम्ही देतच राहू. कारण मला एकच कळत नाही की या सगळ्यांना फक्त बाबासाहेबांच्या नावाचा तिटकारा काय. आज भारताचं अख्खं संविधान ज्यांनी लिहिलंय, आज तुम्ही काही आता किती लोक बाबासाहेबांच्या विरुद्ध आता उलट बोलतात. आता परवाच मी एक केस केली, एकावरती ॲट्रॉसिटी फिट केली अमित कदम नावाच्या पोराने. तर तो जो पोरगा होता बाबासाहेबांबद्दल एवढी गरळ ओकत होता, तर त्याला शहापूरचे अनिलभाई कांबळे आणि दयावान सरकारची टीम या सर्वांनी त्याच्यावरती ॲट्रॉसिटी फिट केली. आज तो एवढ्या शिव्या देत होता बाबासाहेबांना, आज तो दुसरा जेलमध्ये, आता तो सुटणार कोणामुळे?
फक्त बाबासाहेबांमुळे, कारण बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलंय त्याच संविधानाच्या अनुसरून त्याला जामीन मिळेल आणि तेव्हा तो सुटेल. पण तरी सुद्धा लोकांना अजूनही कळत नाही, बाबासाहेबांच्या नावाचा तिटकारच करतात. पण आता याच्या पुढे आपले आक्रमक नेते राहुलभाई सोळंकी आणि दयावान सरकार आता एकत्रपणे हा लढा देणार आहे. आणि जर इतके नावं जर बदलतात तर दादरचं नाव चैत्यभूमी हे होऊनच राहील आणि मरेपर्यंत जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही. पुढची गोष्ट तुम्ही राहुलभाई सोळंकी यांच्याकडनं ऐकू शकता. राहुलभाई बोला.
जय भीम. आज संदीपभाई निकुंभ दयावान सरकार यांच्याकडे आलो आणि नामांतराच्या विषयाच्या संदर्भात मागे आमची चर्चा झाली होती, परंतु त्यांना देखील वेळ नव्हता त्या ठिकाणी, त्यावेळेस ते बाहेर होते आणि आज आम्हाला वेळ मिळाला त्या ठिकाणी त्यांच्याशी येऊन चर्चा केली की भाई या नामांतराच्या विषयाला का आपली लोक सपोर्ट करत नाहीत किंवा ह्या संघर्षाला का आपल्याला साथ देत नाहीत किंवा इतर काही जी नावं बदलण्यासाठी टालाटाल करतात हे का होत नाही, याची आम्ही चर्चा केली आणि भाईंनी या ठिकाणी निर्णय घेतला की आत्ताची जी पुढची लढाई आहे ती मी पूर्णपणे शेवटपर्यंत आपल्यासोबत लढणार आणि दादर ह्या स्थानकाला चैत्यभूमी नाव होईल हे देखील आपण करायचा प्रयत्न नाही तर शंभर टक्के करून घेऊ, हा देखील त्यांनी शब्द या ठिकाणी मला दिला आणि त्यांनी प्रोसेस आता इथूनच चालू करून घेतलेली आहे त्या विषयाची आणि लवकरात लवकर ह्या विषयाला सुरुवात झालेली आहे आणि त्यातून लवकरच कुठेतरी हा नामांतर होईल एवढी अपेक्षा मला तर आता या भाईंकडून बसल्यानंतर समजण्यात आली किंवा भाईंनी त्याच पद्धतीने त्यांची जशी चर्चा समोरच्या व्यक्तीशी केली आणि त्या चर्चेनुसार जो अनुभव आला आणि त्यातूनच मला शंभर टक्के एवढं तरी विश्वास खात्री पडलेली आहे की हा चैत्यभूमीचा नामांतराचा हा विषय हा लवकरच होऊन जाईल. फक्त समाजाला एवढंच सांगणं आहे माझं की आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये नामांतर झालेले आहेत आणि गेल्या अनेक वीस पंचवीस वर्षापासून आपला दादरचं चैत्यभूमी नामांतर व्हावं यासाठी संघर्ष चालू होतं. तो संघर्ष आता लवकरच पूर्ण होईल आणि समाजाने त्यासाठी पुढे आलं पाहिजे. बाबासाहेबांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस चैत्यभूमी हे नाव त्या दादर स्थानकाला लागलं पाहिजे. यासाठी आता चौदा एप्रिल देखील जवळ येते, बाबासाहेबांची आपली बापाची जयंती येते, ज्या बापांनी ह्या देशाला संविधान दिलंय, ज्या संविधानामुळे आपली आई बहीण सुरक्षित आहे, प्रत्येकाला मूलभूत अधिकार मिळालेले आहेत आणि त्याच बाबासाहेबांच्या नावाला या ठिकाणी विरोध केलं जातंय, त्या ठिकाणी डावललं जातंय. परंतु समाजाने आता कुठेतरी जागृत झालं पाहिजे आणि ह्या नामांतराला पूर्णपणे सपोर्ट दिला पाहिजे, साथ दिली पाहिजे. मी आपला भाऊच आहे, आपला मुलगाच आहे, एक भीमसैनिक आहे, बाबासाहेबांचा लेकरू आहे, ह्याच विषयाने मी या ठिकाणी लढतोय. मला या ठिकाणी कुठं स्वतःचा स्वार्थ नाहीये किंवा माझ्या संघटनेचा विषय नाही, काहीच विषय नाही. याच्यामध्ये फक्त एवढंच आहे की आपल्या बापाचं नाव त्या ठिकाणी त्या स्थानकाला लागलं पाहिजे, एवढी माझी अपेक्षा आहे. सर्वांनी आपण मला साथ द्याल हीच अपेक्षा करतो आपल्याकडून. जय भीम, जय संविधान.
तर आपण राहुलभाई सोलंकी यांचं मनोगत ऐकलंच असेल. तर आता कसं आहे, फक्त मोर्चे आणि आंदोलन करून फक्त न्याय मिळत नाही, कारण आता तशी परिस्थिती राहिली नाहीये. तर आता थोड्या वेळापूर्वी आमचे जे ज्यांच्याकडे जे मॅटर आहे, एक खासदार राहुल शेवाळे यांच्या पी ए सोबत सुद्धा आमचं बोलणं झालं आणि पद्धतशीर कशा प्रकारे त्याची कारवाई करावी आणि कसं त्याचं लेटर करावे, कसं पिटिशन करावं, परत कायदेशीररित्या कसं जावं हे सुद्धा आम्ही करणार आहे. पण त्यासोबत ज्या पद्धतीने राहुलभाई सोलंकी लढत आहे, तर फक्त एकच माझं सगळं समाजाला सांगणं आहे की एक भीम सैनिक म्हणून सपोर्ट करा. भले तुम्ही येऊ नाही शकत तर फेसबुकद्वारे करा, शुभेच्छांद्वारे करा, किंवा जास्तीत जास्त त्याच्या पोस्ट तुम्ही शेअर करून करा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वांपर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. फक्त असं नाही, आता लोकांना कसं होतं, छोट्या मोठ्या संघटना, पॅन्थर संघटना खूप झाल्या, त्यामुळे असं वाटतं की हा जर मोठा झाला तर माझं काय, नाव मोठं झाल्यावरती याचं काय, अरे ते नाव जे शेवटी कोणाचं आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आज जेव्हा पूर्ण निळा महासागर जेव्हा चैत्यभूमीला सहा डिसेंबरला येतो, तेव्हा तो कोणाच्या बोलवण्याने येत नाही किंवा कोणत्या संघटनेमुळे येत नाही, तो फक्त बाबासाहेबांच्या प्रेमापोटी येतो. आणि इतकी गर्दी, इतका महासागर वाढतो की तिथं कोणा चालायला जागा मिळत नाही. आज कसली सोय नसते, खाण्यापिण्याची सोय नसते, तरी पण काही काही प्रकारे लोक करत असतात, तरी तिथं खाणं पिणं काही न विचार करता फक्त बाबासाहेबांना नमन करण्यासाठी, त्यांना नमस्कार करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी संपूर्ण जनता जर तिकडे येते. त्याच प्रकारे जर दादरचं नाव चैत्यभूमी झालं तर हा एक ऐतिहासिक निर्णय असेल आणि एक ऐतिहासिक गोष्ट असेल, जेणेकरून आयुष्यभर वर्षानुवर्षे कायम तिथं बाबासाहेबांचं नाव तिकडे लागून जाईल. आणि हे आपल्या समाजासाठी सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात प्राऊडची गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांनी सपोर्ट करावा. हा आता यापुढे राहुलभाई सोलंकी एकटे नाहीयेत, दयावान सरकारची संपूर्ण टीम आहे आणि सर्वांना माहिती आहे, जेव्हा दयावान सरकार कोणतं काम हातात घेतं तर नो निषेध नो निवेदन, फैसला ऑन the spot पद्धतीने करतं आणि जोपर्यंत रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसत नाही. फक्त उगाच आलं कोणते तरी ओरडलं आणि दाखवलं की आम्ही फेसबुकवरती आम्ही न्याय देतोय आणि नंतर तो न्याय भेटला नाही भेटला कोणाला माहित नाही पडत. पण इथं असं होणार नाही. आम्ही प्रत्येक गोष्टीची ही अपडेट तुम्हाला देतच राहू. तर समाजाचा, सर्व समाजाचा, कारण बाबासाहेब काय फक्त जयभीम समाजाचे नाहीयेत. मी कारण दयावान सरकार जेव्हा कोणाची मदत करतं तेव्हा कोणाची जात बघून करत नाही. मग तो ब्राह्मण असो, तो मराठा असो, तो बौद्ध असो, ख्रिश्चन असो, शीख असो, प्रत्येकासाठी जर दयावान सरकार निपक्षपणे उभं राहतं तर आज मी सर्व समाजातील लोकांना आवाहन करतो की दादरचं नाव चैत्यभूमी होण्यासाठी प्रत्येक समाजाने सपोर्ट करावा, हीच इच्छा आहे. तुम्ही आम्हाला नक्कीच सपोर्ट करणार, कारण की दयावान सरकारने आजपर्यंत कोणता जातीभेद जर केला नाही, यापुढेही करणार नाही.
तसंच बाबासाहेब आंबेडकर यांना जातीच्या चष्म्यातून बाहेर काढून एक महापुरुष म्हणून जर बघितलं तर त्यांचे आपल्यावरती किती उपकार आहे हे तुम्हाला नक्कीच जाणीव होईल. त्यामुळे मी सर्व समाजातील लोकांना आज आवाहन करतो की सर्वांनी एकत्र या आणि दादरचं नाव चैत्यभूमी करा आणि राहुलभाई सोलंकी बहुजन क्रांती क्रांती पॅन्थर यांचे संस्थापक अध्यक्ष यांच्या जो निर्णय आहे आणि यांनी जो विडा उचललाय त्यासाठी सर्वांनी सपोर्ट करा. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय.